सिंचनाला आम्ही मिस करतोय.
हां.
सिंचना पण इकडे असते आमच्या बरोबर.
सो आता या महिन्यामध्ये असं झालं की मीच बरीच आहे आणि अ, सिंचना आमच्यात नाहीये.
सिंचना नाही.
हां.
सो एक आहे एक नाही, त्यामुळे काही ठरवता येत नाहीये मिळून.
नाही.
आमची मेकअप रूम मधलीच,
आमची हा मेकअप
मेकअप रूम
म्हणजे
रूम मधली.
मध्ये या मालिकेमध्ये?
मेकअप रूम मधली पण नाही, व्हॅनिटी मधली.
हा, करेक्ट.
<laughs> तिने जेव्हा सिरियल एक सोडली होती, त्या सिरियलच्या रिप्लेसमेंटला मला बोलवण्यात आलं होतं तिच्याच.
हे हां.
आणि तिचा स्वभाव बोलका आहे आणि मला थोडं जेल व्हायला वेळ लागतो.
हं.
मी जरा
रील करणे, गप्पा मारणे, गॉसिपिंग करणे, <laughs> खूप हसणे,
मी गॉसिपचे धडे घेते तिच्याकडनं.
उ,
हं.
येस.
उ.
हो, हे तर मगासपासून एक एक कडे मारते.
तिने अंदाजे जे काय खडे मारले ते करेक्ट करेक्ट आहे.
माधवी माझी कोण आहे?
बहीण नाही, नणंद.
नाही, नणंद. <laughs> बघ कसं रिले तुषारची मावस बहीण.
तुषारची बहीण, तुषारची बहीण आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि स्वाती आणि मीनाक्षी आहेत माझ्याबरोबर. हॅलो, कसे आहात?
हाय, मस्त मजेत.
आणि आता छान मेकअप रूम मिळाली आहे ना आता. नवीन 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 घरात आल्यासारखं वाटत असेल ना एकदम. मग प्लॅन झालेत की नाही मेकअप रूम रेडी करण्याचे की बाबा?
झालेत झालेत. अं, सिंचनाला आम्ही मिस करतोय.
हां.
सिंचना पण इकडे असते आमच्या बरोबर. सो आम्ही बऱ्यापैकी काय काय करायचं हे ठरवून ठेवलंय. आता ते काय ते नंतर तुम्हाला आम्ही दाखवूच.
अच्छा, सिक्रेट आहे. मग स्वातीचं काय, स्वातीने काय इनपुट दिलेत की अरे हे चालेल?
नाही नाही नाही, अजून असं काहीच ठरलं नाही, आमच्यात बोलणंही नाही झालं. आणि बेसिकली काय होतं की मागच्या वेळेला अ, माझा जरा कमी ट्रॅक होता, त्यामुळे मी नव्हतेच तेव्हा ह्या मेकअप रूम्स अलॉट झाल्या.
हं. हा.
आणि तेव्हा त्याच्या आधी आम्ही तर व्हॅनिटीमध्येच अ, असायचो एकत्र. त्या सेगमेंटमध्ये कशा बनवल्या गेल्यात हेच मी पाहिलं नव्हतं.
हां.
सो आता या महिन्यामध्ये असं झालं की मीच बरीच आहे आणि अ, सिंचना आमच्यात नाहीये.
सिंचना नाही.
हां.
सो एक आहे एक नाही, त्यामुळे काही ठरवता येत नाहीये मिळून.
हं.
तर आता आम्ही पुन्हा एकत्र आलो की मग काय धमाकेच.
धमाल. हां, मग मी आता येणार आहे पुढच्या वेळी, तेव्हा आपण मस्त तुम्ही सजवून ठेवा तोपर्यंत, वेगवेगळ्या आयडियाज वगैरे ते जरा येऊ देत.
येस.
पण मला सांगा, ही मेकअप रूम मधली मैत्री आहे की आधीपासूनच्या मैत्रिणी आहात?
नाही, आमची
आमची मेकअप रूम मधलीच,
मेकअप रूम
हा मेकअप रूम
म्हणजे
मध्ये या
मधले.
मेकअप रूम मधली पण नाही, व्हॅनिटी मधली.
मालिकेमध्ये?
हा, करेक्ट.
<laughs> याचं कारण असं की अ, मला आठवतंय पहिला दिवस की मी ऑडिशनला आले होते आणि ती अ, ती शूट, हा त्यांचं शूट शूटचा पहिला दिवस होता आणि ती आली आणि अ, ती कुठेतरी बाहेर पण जाऊन आली होती आय थिंक.
आमचं शूट होतं, शूटला आले होते मी. पहिला दिवस होता. हम्म.
आणि माझी ऑडिशन झाली तर मग मी तिला विचारलं, म्हटलं अरे अ, तू मीनाक्षी ना? तर ती म्हणली हो. अशी आमची ओळख ऍक्च्युली झाली होती. आणि एका सिरियलच्या वेळेला ती तिने जेव्हा सिरियल एक सोडली होती, त्या सिरियलच्या रिप्लेसमेंटला मला बोलवण्यात आलं होतं तिच्याच.
सुख म्हणजे
सुख म्हणजे सुख म्हणजे याला.
हा, तर त्या शोच्या वेळेला मला विचारण्यात आलं होतं.
हा.
सो माझ्या ते लक्षात होतं म्हणून मी तिला ते जा- आठवण करून दिली की त्यामुळे आपण तिथे नाही तर इक- इकडे तरी
हम्म.
अशी वेळ.
भेटलो, त्यामुळे ती ती ओळख असावी.
<laughs> करेक्ट. आणि तिचा स्वभाव बोलका आहे आणि मला थोडं जेल व्हायला वेळ लागतो.
ओके. हा. हम्म.
मी जरा सुरुवातीला हा सो मैत्री झाली.
नाही, पण पहिल्याच दिवशी आमच्या दोघींची मैत्री झाली बहुतेक. कारण आम्ही आणि अ, मीनाक्षीचा एक स्वभाव असा आहे की अ, मी काहीही बोलले तरी ती खूप हसते आणि मग ती थांबतच नाही असं. त्यामुळे मलाही बडबड करायला आवडते आणि ती खूप एन्जॉय करत असते.
एक चांगला गिराईक मिळाला ना स्वातीला.
येस, प्रामाणिक गिराईक
गिराईक, गिराईक. <laughs>
<laughs> प्रामाणिक गिराईक मिळालाय, ती आपल्या जोकवर हसू शकते.
आहे. <laughs>
ओके, पण आता ही व्हॅनिटी पासूनची सुरू झालेली मैत्री कुठपर्यंत पोहोचली बघूया. मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, त्याची उत्तरं एकमेकींनी द्यायची आहेत.
हम्म.
म्हणजे हिचं उत्तर तू द्यायचं आणि तुझं उत्तर हे देणार.
हो.
बापरे! बोला.
एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत. अ, दोघींची पहिली सिरियल. तू स्वातीची सांग.
तिची सांगायची मी.
येस, पहिलं काम.
मला पण नाही माहिती तिची पहिली सीरियल. सुख म्हणजे तिची नक्कीच नाही.
जरा एखादा.
त्याच्या आधी अ, ती ती ही करत होती. अ, ब- सांगते ना, ती दोन्ही साईडला नाक टोचलेली सीरियल.
हा, हा, हा.
त्याचं नाव काय बरं? मयूर होता त्याच्यामध्ये.
हम्म.
अ, बाळू मामा.
हा.
हा
ती I think पहिली सीरियल.
हा, कमर्शियल ती सह्याद्रीवर मी एक आधी केली होती, पण ती फार काही नोंद नव्हती. पण बाळूमामा
चल, म्हणजे तशी मी
बरं बरोबर आहे. हा, एक
हा.
जिंकलेली आहे.
हा, जिंकले जिंकलेस.
मग आता माझं बघ तिला माहिती नाहीये.
सॉरी स्वातीताई, तू खूप सिरियल केले आहेत, खूप काम केलंयस. नाही मला मला सांगता येणार.
तरी असं तिने एक खडा मारत होती ना, तसं एखादा खडा मारत होती.
अं, तिने कळत न कळत आत्ताच आम्ही त्या सिरियलच्या सेटवर जे घडायचं ते त्याविषयी डिस्कस करत होतो. पण सॉरी ताई, नाही माहिती, सांग तूच.
दामिनी.
ओ बापरे,
ओ
<laughs> ज्याच्यात हर्षदाताई पण होती, मी पण होते.
दामिनीत होतीस तू?
हो, दामिनी केलंय मी.
हो.
बापरे, खूप
हा, हा,
<laughs>
सिनियर.
हा.
ओके, तुमचं कोर्टिस म्हणजे एकमेकींचं आवडतं फूड.
आवडतं फूड.
म्हणजे हिने माझं आणि मी तिचं सांगायचंय.
हा, हो हो, सगळी उत्तरं अशीच द्यायची.
अच्छा अच्छा अच्छा.
बापरे. <laughs> तिला कढी आवडते. <laughs>
आ, आ.
आज होते ना, आज सेटवर होते.
कढी भात आवडतो मला.
अ, त्याच्यानंतर तिला लवकर जेवायला आवडतो.
नाही, फक्त आपल्याला पुढे सांगायचं.
अ, स्वाती ताईला ते काय अम, मेथीचं काय म्हणाली तू?
भगरा.
भगरा. काल परवा तिने सांगितलं मला, भगरा काहीतरी तिला खूप आवडतो.
<laughs>
बरोबर की नाही?
हा, म्हणजे ठीक आहे, म्हणजे हो हो हो.
हे चालू शकतं.
ठीक आहे.
ओके, एकमेकींच्या शाळेचं नाव.
हा.
बाई ग, एका परीक्षा घेतोय ग.
नाही, मुळात काय झालंय माहितीये का, ती जालन्याची I think, त्यामुळे तिच्या शाळेचं जालन्यातलं आमचं कधी
हा, हो, मी जाण
कॉलेजचं सांग. मग
विषय
नाही
आपला कधी विषय होतो अशा असेच प्रश्न आहेत सगळे की कधी आपल्या पटकन
नाही झाला. रुईया रुपारेल वगैरे तू मुंबईत
नाही नाही नाही,
नाही, मुंबईत
काही नाहीच केलंय.
मुंबईत नाहीच नाही
नाही.
माझं पण तिला माहिती नसेल, पण अ, त्यामुळे मी माझं सांगू शकते, ती तिचं सांगू शकते.
नाही. <laughs> सॉरी सॉरी.
हा प्रश्न पास करूया का आपण?
हा,
ओके, तुमच्या को स्टारचा बर्थडे.
ओके. माझा बर्थडे सांग तू.
हा, हिचा हिचा सतरा मार्च.
हा हा, चार जुलै.
येस.
तुमच्या दोघींचा एकमेकींचा म्हणजे सेटवरचा आवडता टाइमपास.
रील करणे, गप्पा मारणे, गॉसिपिंग करणे, <laughs> खूप हसणे,
मी गॉसिपचे धडे घेते तिच्याकडनं आणि ती छान नॉलेज शेअर करते, आधी कसं आणि आता कसं सगळं ते गप्पा हा
खूप अ, खूप हसणे, जेवणाच्या रेसिपीज शेअर करणे.
शेअर कर.
अ,
सेम टाइमपास आहे दोघींचा.
हो, सेम टाइम
हा हो हो हो.
वा वा.
अ, त्याच्यानंतर आणखी काय, जेवण एकत्र करणे, खाणेपिणे, अ, दिवसाचं सगळं
कर. हो,
Schedule.
Scheduling सांगणे वगैरे.
Okay. Favourite colour?
Black.
Yes.
ओ हे तर मगासपासून एक एक सांगते.
आता ब्लॅक. तिने अंदाजे जे काय खडे मारले ते करेक्ट करेक्ट आहे.
कडे मारते.
माझा सांग.
नाही सांगता येणार. रेड.
रेड पण आवडतो, ब्लॅक पण आवडतो, बऱ्याच आवडतात मला कलर.
चालेल ना? मगासपासून स्वातीताईचं हा हे पण
मला
आहे बघ, चालेल बघ ना तू, मी आपलं
चालेल सांग.
नाही, पण मला ना माझ्याकडे, म्हणजे मी सांगेन की माझ्याकडे ब्लॅक कलरचं खूप आहे.
हो हो म्हणते.
आजही मी ब्लॅकच घालून आले.
हो, माझ्याकडे पण ब्लॅक बरं.
सो माझ्याकडे ब्लॅक खूप आहे, रेड पण खूप आहे, पण मला दोन्ही कलर आवडतात.
ओके.
पिंक आवडतो, बेबी पिंक कलर आवडतो.
तू हे जाणवून दिलेलं आहेस की आम्ही एकमेकींना ओळखत नाही आहोत. <laughs> जे सहा महिन्यांपासून.
खूप गप्पा मारायची गरज आहे तुम्हाला.
हा, खरंच आहे, खरंच खरंच.
तुमच्या दोघींचं म्हणजे एकमेकींचं सांगायचं अर्थात परत फेवरेट को आर्टिस्ट कोण होते?
को आर्टिस्ट
हम्म,
कोण?
फेवरेट
तिचं कोण असेल? आपण त्या को आर्टिस्ट बद्दल बोलतो ना सतत.
Mayur, निखिल
<laughs> नाही
आणि कोण तिच्यात कोण होता सुखमध्ये? बापरे, मला तो नाही, मी एवढं नाही बघितलं, सॉरी.
तू एक परत एक खडा छान खडा मारू शकते.
मारू शकते.
हा,
हा.
एकदम जवळचा खडा आहे.
हे बघ, यमदूत उभा आहे दारावर.
हा लवकर तो मला मारेल.
म्हणजे लेडीज का हे सांगायचंय?
अरे कोणी कोणी कोण
हा कोणी कोणी कोण
सिंचना नाही.
मग मी तिला हे पण दिलं होतं एक तुला.
असू द्या आता, आता असू द्या आता.
बरं तू सांग तोपर्यंत.
बरं,
माधवीताई बेस्ट को आर्टिस्ट आहे, बेस्ट.
अच्छा, माधवी ताई, ओके,
हा, ती फक्त छान आमची जोडी होती म्हणून नाही, पण ती मस्त आहे एकदम छान.
माधवी. हा, माधवी माझी कोण आहे?
हा, बहीण नाही, ना ना ना, तुषारची बहीण, तुषारची बहीण आहे.
नाही, नणंद. <laughs> बघ कसं रिले, तुषारची मावस बहीण.
ओके.
तिचा
<clears throat> खूप सिरियल केल्यात ग तिने.
तरी ते म्हणेल मला तिचं मगासून कळलं. चालेल चालेल, हा पण आहे, हा पण आहे.
चालेल, तूच सांगून दे खरं तर.
नाही नाही नाही, असं कसं, एक खडा मारलाच पाहिजे तुला.
अरे बापरे, खरं तर तिचं काम बघण्याची मला जास्ती गरज आहे, कारण तिने काय काय केलं तेच मला माहिती नाहीये. ताई तूच सांगून दे, सॉरी.
नाही, मला अ, माझे सगळेच को आर्टिस्ट खूप छान होते. अ, तरी पण मला कोण आवडत होतं?
मग तिलाच माहिती नाही म्हणून मला माहिती नाही, कळलं?
अ, नाही तसं नाही ग, कारण काय होतं प्रत्येक वेळेला ना, अ, हा अ, संदेश उपशाम,
हा.
हम्म.
अ, संजय कुलकर्णी, त्याच्यानंतर अ, अजून कोण होतं माझ्याबरोबर, अनिरुद्ध जोशी पण होता माझ्याबरोबर, अ, अजिंक्य जोशी माझा पहिला नवरा होता.
आणि कोण होतं को आर्टिस्ट? मयूर बरोबर पण मी एक
पण एक फेवरेट सांगायचं म्हटलं तर, तर आपला एक कम्फर्ट झोन असतो ना, जो सिरियल मालिका संपल्यानंतर
हम्म.
एक ग्रेट ऍक्टर म्हणून मला मयूर आवडतो, कारण त्याच्या ऍक्टिंग मला मी पहिल्यापासूनच मला त्याचे
आपण हं.
नाही, मयूर
ऍक्टिंग
मयूर best.
बेस्टच ऍक्टर.
हा सो मयूर आवडतो मला कामासाठी.
मयूर मयूर बेस्ट.
आणि
चालेल, मयूर.
मयूर.
मयूर एक नाव घेऊन टाका.
हम्म.
एक शेवटचा एकमेकींचा आवडता चित्रपट.
माझ्या
मी हिंदी ऍक्टर सांगू शकते माझा आवडता, फक्त को आर्टिस्ट नाही सांगू शकत.
ठीक आहे, ते सांगू.
पण मला त्याच्यावर काम करायचं आणि त्याला को आर्टिस्ट बनवायचंय, आर माधवन
बघा आता काय झालं तर बघूया.
अ, बघूया.
आणि पंकज त्रिपाठी मला काम करायचंय.
अ,
तथास्तु तथास्तु वास्तु तथास्तु म्हणत.
Thank you.
अ, काय चित्रपट?
ओके. हा, एकमेक एकमेकींचं सांगा, स्वतःच सांगा.
चित्रपट अशी बनवा बनवी <laughs> हिंदी मराठी
नाही नाही नाही, कुठलंही चालेल, पण आपण
हम
कुठे कुठलाही.
तिथप तिथपर्यंत पोहोचलो नाही ग.
आपके है कौन. एवढ्या गप्पाच नाही, आम्ही बाकीच्याच गोष्टींवर गप्पा मारतो.
आता तुम्हाला बघितलं किती गोष्टींवर गप्पा मारायच्या आहेत तुम्हाला.
तेच म्हटलं, तू जाणून दिलंस.
तुझ्यामुळे आज आम्हाला कळलंय की आमचं काय काय राहिलंय बोलायचं.
बेसिकच आपलं क्लिअर नाहीये, खूप पुढे गेलोय आपण.
त्यामुळे अभ्यासक्रम आपण उगाच उड्या मारत नाही गेलेलो आहोत पुढे.
हा.
आपल्या अभ्यासक्रमामध्ये बेसिक गप्पा पायाच राहिलेला आहे.
हो, अबकडे शिकलोच नाहीये आपण, डायरेक्ट धडेपाठ केलेत.
बाय. हा. आपण डायरेक्ट.
<laughs>
सो आता मी आत्ता तर इथे थांबते. Thank you, thank you so much. पण तुम्हाला एक एक लक्षात आलंय की काय काय आपल्याला गप्पा मारायच्या. तुम्हाला गप्पांचा विषय देऊन गेली मी जाता जाता, तर मी नेक्स्ट टाइम येईन, हा, तेव्हा मी हे सगळं पुन्हा विचारणार आहे, ही
पुढच्या वेळेला आपली खोली सजली की मग तेव्हा.
Thank yes, thank you Ultrabuzz Marathi.
उजळणी पुन्हा घेणार आहे. Okay, thank you, thank you so much.
Thank you.